नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केला त्याबद्दल अगदी तुमचं मनापासून स्वागत. बघा, आपण या कंपनीबद्दल, या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे. बघा, कुठलाही स्टॉक लाँग टर्मसाठी जर चालायचा असेल तर कुठल्याही स्टॉकचा आपल्याला प्रत्येक वेळेस फंडामेंटल बघणं गरजेचं आहे. प्रत्येक क्वार्टरला त्याचा रिझल्ट बघणं गरजेचं आहे आणि त्या कंपनीचा एक बिझनेस आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि चार पाच पॉईंट असे असतात की ते आपल्याला सतत त्या पॉईंटवर आपल्याला लक्ष ठेवणं गरजे गरजेचं आहे. सुरुवातीला बघितलं तर कसं, तर सुरुवातीला बघू शकतो आपण एकतर तो चार्ट, त्या चार्टचा ग्राफ म्हणजे चार्ट एक वरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीवर कर्ज असणं, कमी कर्ज असणं हे गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड लोकं कशा पद्धतीचे आहेत. आणि चौथी गोष्ट म्हणजे कंपनी सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ करताना आपल्याला दिसते का. ह्या चार पाच पॉईंट जर आपल्या सतत नजरेत जर असेल तर कुठल्याही स्टॉकसोबत आपण शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवू शकतो आणि त्या कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. बघा, ही एक अशी कंपनी आहे की हिनं शॉर्ट टर्मसाठी पण चांगल्या पद्धतीचा रिटर्न देऊ शकते आणि लाँग टर्मसाठी पण चांगल्या पद्धतीचा रिटर्न या कंपनीने ऑलरेडी दिलेला आहे आपल्याला दिसतो. बघा, कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली? अकरा नोव्हेंबर दोन हजार सोळा. तेव्हापासून जर बघितलं तर आत्तापर्यंत या कंपनीनं किती पर्सेंटपर्यंत आपला रिटर्न मिळवून दिला दिसतो? एकवीसशे बेचाळीस पर्सेंट, म्हणजे दोन हजार एकशे बेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न या कंपनीने मिळवून दिला दिसतो. कधी? दोन हजार सोळापासून, बरोबर आहे. तर इतका रिटर्न देण्याचं कारण काय, तर या कंपनीचा बिझनेस चांगला आहे, बरोबर आहे. सतत या कंपनीची ग्रोथ वाढताना आपल्याला दिसते आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टर लोकं चांगल्या पद्धतीचे आहेत, म्हणून या स्टॉकमध्ये आपल्याला ग्रोथ येण्याची जास्त प्रमाणात शक्यता आहे आणि जास्त प्रमाणात आपल्याला या स्टॉकमध्ये ग्रोथ दिसते. बघा, लाँग टर्मसाठी पण चांगला स्टॉ स्टॉक आहे आणि शॉर्ट टर्म जरी आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, हे स्विंग ट्रेडिंग जरी केली तरी आपल्याला एक ॲव्हरेज जर म्हटलं तरी एक महिन्याचं जरी ॲव्हरेज म्हणलं तरी एक आठ दहा पर्सेंटपर्यंत आपल्याला या कंपनीमधून, या स्टॉकमधून आपल्याला तेवढाही रिटर्न आपल्याला मिळू शकतो. बघा, एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर दीड पर्सेंटपर्यंत, एका महिन्यामध्ये सहा पर्सेंटपर्यंत बघा, आणि सहा महिन्यामध्ये पंचेचाळीस पर्सेंट या कंपनीला रिटर्न मिळून द्यायला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करू तर मॅक्स आताच बघितला आपण, एकवीसशे बेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला या स्टॉकमधून रिटर्न दिलेला आहे. या स्टॉकवर आपण मी स्वतः एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की या स्टॉकमध्ये आपण कितीही इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्याला लॉस होत नाही आहे. बघा, इंटरनल प्रॉब्लेम जर असला तरच काही कुठल्याही कंपनीमध्ये फ्रॉड झालं तर इंटरनल प्रॉब्लेम असला तरच काही कुठल्या कंपनीमध्ये होऊ शकते, पण एक्सटर्नल प्रॉब्लेमच्या काही जर प्रॉब्लेम असेल, एक्सटर्नल जर पूर्ण मार्केट जर खाली पडताना दिसत असेल तर अशा कंपनीवर आपण शॉर्ट टर्ममध्ये पण इन्व्हेस्टमेंट करून आपण थोडीशी चांगल्या पद्धतीनं आपला रिटर्न मिळू शकतो. अशा स्टॉक पकडणं आपल्याला गरजेचं आहे. बघा, या स्टॉकमध्ये कुणीही आणि कधीही इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला आत्तापर्यंत फायदा आणि या या स्टॉकमधून रिटर्नच मिळाला आहे. नुकसान या स्टॉकमध्ये झालेलं नाही आतापर्यंत. बघा कधीपासून तर दोन हजार सोळापासून, तेव्हापासून सतत हा स्टॉक एका रेंजमध्येच आहे, एका गतीमध्येच आहे आपणाला दिसते. जास्तीत जास्त फार तर दहा ते पंधरा वीस पर्सेंटपेक्षा जास्त या स्टॉकची आपणाला गिरावट दिसत नाही. बघा सिच्युएशन असं होतं कोविडमध्ये दोन हजार वीसमध्ये बघा, तेव्हा पण हा स्टॉक आता आपणाला जास्त पडताना खाली दिसला नाही. म्हणजे आपल्या लक्षात येतं नेमकं की स्टॉक कुठला चांगला आहे आणि कुठला नाही. एवढ्या भयंकर अवस्थेत सुद्धा या स्टॉकनं आपली गिरावट दाखवलेली नाही. का तर या स्टॉकमध्ये दम होता, या कंपनीमध्ये काहीतरी वेगळी खेचत होती आणि या बिझनेसवर वेगळा भरोसा होता आणि तो बिझनेस सतत चालण्याचा, या कंपनीचा बिझ बिझनेस चालवण्याचा एक सतत चालवण्याचा उद्देश होता. म्हणून ही कंपनी कधीच खाली पडताना आपल्याला आतापर्यंत दिसलेली नाही. भविष्यामध्ये आणखीनसुद्धा ही कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करेल. फक्त एवढंच या कंपनीचं थोडंसं मार्केट कॅप थोडंसं मोठं झालेलं आहे. तर याच्यासाठी आपल्याला थोडीशी कॅपिटल या कंपनीमध्ये जर लावायची असेल तर थोडीशी कॅपिटल आपल्याला जास्त ॲड केली तरी चालेल. या का या कंपनीमध्ये जास्त कॅपिटल ॲड करायला सांगतो मी, कुठल्याच कंपनीमध्ये सांगत नाही की कंपनीमध्ये जास्त कंपनीमध्ये ॲड कम कॅपिटल करावे, पण या कंपनीमध्ये अशी केली का तर ह्या कंपनीमध्ये जास्त गिरावट नाही आणि या कंपनीमध्ये आपले नुकसान होण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे झिरो नुकसान म्हटलं तरी चालते, कारण की या स्टॉकमध्ये या कंपनीमध्ये नुकसान होणं शक्य नाही आहे. चांगला स्टॉक आहे, सतत हा स्टॉक वाढताना आपल्याला दिसतो. फक्त एवढे स्लो गतीनं वाढतो. म्हणजे स्विंग ट्रेडिंग जरी करून जरी आपण या कंपनीमधून प्रॉफिट बुकिंग केलं तरी आपल्याला चालू शकतं. असा हा स्टॉक आपल्याला नजरेसमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्टॉकचं नाव बघा एकदा, वरुण बेवरेज लिमिटेड ही एक कंपनी आहे. एक Pepsi, Coca Cola, cold drinks पदार्थ ही कंपनी बनवण्याचं, मॅन्युफॅक्चर करण्याचं काम कंपनी करताना आपल्याला दिसते. कंपनीचं सतत नेट प्रॉफिट आणि सतत सेल कंपनीचा वाढताना दिसतोय. कंपनी मित्रांनो मोठी आहे. कंपनीमध्ये लाँग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला छोटी कॅपिटल या कंपनीमध्ये ॲड करायची जमत नाही. आपण मला तरी असं वाटतं की या कंपनीमध्ये स्विंग ट्रेडिंगमधून पण आपण चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवू शकतो, चांगला रिटर्न आपण जनरेट करू शकतो. स्विंग ट्रेडिंगसाठी याच्या या कंपनीमध्ये आपण पाच पन्नास किंवा पाच दहा हजार रुपयानं आपल्याला इन्व्हेस्टमेंट आपली योग्य नाही. या याच्यामध्ये कंपनीमध्ये आपल्याला कॅपिटल जास्ती ॲड करावी लागेल, बरोबर आहे. म्हणजे इथं पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख असे जरी आपण कॅपिटल ॲड केली तरी आपल्याला चांगला रिटर्न मिळू शकतो कमी दिवसामध्ये. बघा एक लाख नव्वद हजार करोड इतका या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते, म्हणजे कंपनी खूप मोठी आहे. स्टॉकचा पी जर बघितलं तर आपल्याला एकोणनव्वदचा दिसतो. डिव्हिडंडसुद्धा देताना कंपनी दिसते झिरो पॉईंट सतरा पर्सेंट. आर ओ सी बघितलं तर अठ्ठावीस पर्सेंट, आर ओ बघितलं तर पस्तीस पर्सेंट, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो. बाकी कंपनी बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा रिटर्न आहे. पाचशे दोनवरून सोळा हजार पर्सेंट या कंपन्या सॉरी सोळा हजार करोड इतकं आपल्याला या कंपनीनं सेलमध्ये परफॉर्मन्स दाखवलेला आहे. नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर आपल्याला आत्तापर्यंत <clears throat> एकवीसशे करोड इतकं आपल्याला या कंपनीनं नेट प्रॉफिटमध्ये पुन्हा सुद्धा आपल्याला दाखवलेलं आहे. बॉरोईंग जर बघितलं कंपनीचं तर एक पाच हजार चारशे करोड इतकी आपल्याला बॉरोईंग दिसते, कर्ज दिसते कंपनीवर. रिझर्वचा विचार जर करूयात तर रिझर्व आपल्याला सहा हजार इतकं आपल्याला ह्या कंपनीमध्ये रिझर्व दिसते. इन्व्हेस्टरचा विचार केला तर इथं शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकतो, बासष्ट ते त्रेसष्ट हजार ही प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास पंचवीस पर्सेंट आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर चार पर्सेंट आहे आणि पब्लिकचा जर विचार केला तर फक्त पब्लिक किती आहे तर सात पर्सेंट पब्लिक आहे. हा मोठा सर्वात प्रॉब्लेम आहे. जिथं चांगला स्टॉक आहे, जिथं जी चांगली कंपनी आहे तिथं पब्लिक कमी असते, हे मात्र आपणाला माहीतच आहे. आपण तिथंच इन्व्हेस्टमेंट करत नाही आणि तिथंच आपली गलती होती आणि आपण तिथंच आपला इन्कम जो आहे आपला तिथंच कमी होताना आपल्याला दिसून येतो. हा स्टॉक जे तर मी इन्व्हेस्टमेंटच्या उद्देशानं न सांगता तुम्हाला स्विंग ट्रेडिंगच्या उद्देशानं हा स्टॉक आपल्याला रिकमेंड करण्याचा मी प्रयत्न करत आहे. कारण इथं जास्त कॅपिटल आपण ठेवून आपली सेफ कॅपिटल ठेवू शकतो, ना की दुसऱ्या मॉ स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये आपण जास्त अमाऊंट न टाकता तिथं रिस्क जास्त असू शकते. या कंपनीमध्ये रिस्क कमी आहे, म्हणजे रिस्क नाही म्हटलं ना की बराबर म्हटलं तरीही चालते. चांगली कंपनी, परफॉर्मन्ससुद्धा चांगली करताना दिसते, मोठी कंपनी, एक दोन लाख करोड या आसपास या कंपनीचं मार्केट कॅपसुद्धा आहे. म्हणजे या कंपनीमधून आपल्याला रिटर्न एक सात ते आठ पर्सेंट आरामशीर एका महिन्याला रिटर्न आपल्याला मिळू शकतो, अशी कंपनी आहे. जास्त बघा कोविडच्या पिरियडमध्येही सुद्धा कंपनी खाली घसरताना दिसलेली नाही. मग त्याच्यावरून सिच्युएशन बघू शकता आपण या कंपनीमध्ये आपल्याला हळूहळू हळूहळू आपली ग्रोथ कशा पद्धतीने वाढू शकते. तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे, याच्यावर थोडीशी नजर असू द्या. स्विंग ट्रेडिंगसुद्धा करून आपण या स्टॉकमधून आपण थोडंसं आपला रिटर्न जनरेट करू शकतो. जास्त कॅपिटल असेल तर आपण या स्टॉकमध्ये अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्याला चांगला पद्धतीचा रिटर्न मिळू शकतो. याच्यानंतर मी एक तुम्हाला स्टॉक रिकमेंड करणार आहे. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर प्रोडंट कॉर्पोरेट अड ॲडवायझरी सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. पंधराशे एकोणचाळीस स्टॉकची आपल्याला सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते. बघा एका महिन्यात रिटर्न कंपनीनं आपल्याला बारा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये दाखवते. सहा महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला सव्वीस पर्सेंट इतका रिटर्न आपल्याला मिळून द्यायला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं आत्तापर्यंत त्र्याहत्तर एकशे त्र्याहत्तर पर्सेंट मिळून दिले आहे. कधीपासून तर वीस मे दोन हजार बावीस कंपनीला एक वर्ष झालेलं आहे आणि कंपनीनं एका वर्षामध्ये एकशे त्र्याहत्तर पर्सेंट आपल्याला इतका रिटर्न मिळून द्यायला दिसतो. मित्रांनो कंपनी खूप छान आहे, बिझनेस पण कंपनीचा खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि कंपनी चांगल्या पद्धतीने इथून सुद्धा ही कंपनी परफॉर्मन्स आपल्याला करताना दिसेल. तर या कंपनीवर आपली नजर असणं गरजेची. एका रेंजमध्ये स्टॉक आहे बघा, बरोबर आहे.
याच्या अगोदरची जर आपण कंपनी बघितली तर काय वरुण बेवरेज लिमिटेड, बरोबर आहे. असाच त्या कंपनीचा सुद्धा चार्ट होता सुरुवातीपासून आणि सतत आत्तापर्यंतही ही कंपनीला त्या दहा ते बारा वर्ष पंधरा वर्ष झालेली आहेत आणि त्या कंपनीचा अजूनही सुद्धा असाच आपणाला या कंप त्या कंपनीचा चार्ट दिसतो. भविष्यामध्ये कुठली कंपनी कशा पद्धतीने रिटर्न देईल आणि कुठली कंपनी कशा पद्धतीने चालेल हे आपण आजच सांगू शकत नाही. तर त्यासाठी मलाही असं वाटतं की असे स्टॉक आपण पकडणं गरजेचं आहे जे की कन्सिडंटली एका रेंजमध्ये असतात आणि सतत ते चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतात, बरोबर आहे. आता कोणी म्हणतं की इथं इन्व्हेस्टमेंट करायचे सर, तर इथं हे हा ऑल टाईम हायवर दिसतो स्टॉक, इथून चांगल्या पद्धतीची गिरावट कधी पण होऊ शकते. मित्रांनो बरोबर आहे, आपणाला इथून गिरावट होऊ शकते, पण आज आपणाला इथं जर हा स्टॉक पसंत आला आणि या स्टॉकचं जर सर्व आपण फंडामेंटल वगैरे सगळ्या गोष्टी चेक केल्याच्या नंतर आणि बिझनेस बघितल्याच्या नंतर जर आपल्या लक्षात आलं तर अशा स्टॉकमध्ये आपण इथं थोडी कॅपिटल ॲड करायला काय अडचण येते. जर क खाली पडला हा स्टॉक आणि तरी पण आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चांगल्या पद्धतीचं दिसताना नजरात दिसत असेल तर आपण थोडीशी कॅपिटल आणखीन ॲड करून आणखीन लाँग टर्मसाठी चालू शकतो ना. तर भविष्यामध्ये हा नवीन स्टॉक आहे, स्मॉल कॅप कंपनी, भविष्यामध्ये हीच large cap, mid cap, large cap बनू शकते. भविष्यामध्ये आपल्याला मल्टीबॅग रिटर्न मिळू शकतो कमीही कॅपिटलने. तर त्यासाठी आपल्याला ही अशी छोटी कंपनी आणि सुरुवातीला कंपनी पकडणं गरजेचं आहे. मार्केटला लिस्ट होऊन कंपनी फक्त एकच वर्ष झालेली आणि एकशे त्र्याहत्तर पर्सेंट फक्त आतापर्यंत कंपनीनं मिळवून दिले आहेत. म्हणजे भयानक इथून आपल्याला स्कोप असू शकते. चांगला जर स्टॉक चालला भविष्यामध्ये तर एकही कंपनी आपल्याला करोडपती बनवून सोडू शकते, तेही कमी कॅपिटलने. एक पाच दहा हजार रुपयाचे अमाऊंटसुद्धा आपल्याला लाखात आणि करोडामध्ये कन्वर्ट होताना दिसेल. फक्त आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे, पाच दहा वर्ष आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि अशी एखादी कुठली तरी कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना चालताना दिसणं गरजेचं आहे. तर भविष्यामध्ये सांगता येत नाही, कुठलीही कंपनी अशी चालू शकते. त्या कंपनीवर आपल्याला रिसर्च करत राहायचं, असं स्टॉक आपल्याला पकडायचे की जेणेकरता रेंजमध्ये आहेत आणि ते सतत आपल्या दिशेने चालताना दिसतात आणि त्या कंपनीवर, बिझनेसवर आणि त्या कंपनीच्या फंडामेंटलवर आपल्याला सतत नजर ठेवणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये असा एखादा स्टॉक आपल्याला करोडपती बनवून ठेवू शकतो. बघा, कंपनीचं मार्केट कॅप फक्त सहा हजार करोड इतकं या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसतं, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी चालतं. स्टॉकचा पी जर बघितला आपल्याला तर पंचेचाळीसचा स्टॉकचा पीसुद्धा आपल्याला दिसतो. कंपनी डिव्हिडंडसुद्धा ते एक स्मॉल कॅप कंपनी असून झिरो पॉईंट दहा पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी डिव्हिडंडसुद्धा त्यांना दिसते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट मला योग योग्य वाटला, आर ओ सी कंपनीचा बघितला तर त्रेचाळीस पॉईंट आहे आणि आर ओ ई बघितला तर आपल्याला तेहतीस पॉईंट. सर्वसाधारणतः वीस पर्सेंटपर्यंत जर आपल्याला आर ओ सी आणि आर ओ ई असेल कुठल्याही कंपनी तर ती कंपनी चांगली मानल्या जाते. तर या कंपनीचा आर ओ ई बघितला तर त्रेचाळीस पर्सेंट आहे आणि आर ओ ई बघितला तर तेहतीस पर्सेंट, म्हणजे कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. फेस व्हॅल्यू कंपनीचा आपल्याला पाचचा दिसतो. बघा आता काय बघायचं, कंपनी नवीनच मार्केटला लिस्ट झालेली, एकच वर्ष बरोबर एकशे ती त्र्याहत्तर पर्सेंट दिलेले आहेत. मग आपल्याला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, पण कंपनी काम कशी करायली, कंपनी सेल कसा करायली आणि कंपनी नेट इन्कम कसा मिळवायली हे बघणं महत्त्वाचं आहे, बरोबर. त्यासाठी आपण आपण सेलवर जाऊयात. सर्वात प्रथम सेलवर आलेलो आहेत आपण. इथं नजर टाकू शकतो, मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो, बरोबर. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि आता लेटेस्ट चोवीस, म्हणजे कंपनीचा सहा वर्षाचा डाटा आपल्यासमोर दिसतो. सहा वर्षामध्ये कंपनी कशा पद्धतीने आपले परफॉर्मन्स दाखवते हे आपल्या नजरसमोर दिसते. बघा इथं सेलवर आपण नजर टाकूयात. सुरुवातीला दोनशे पंचवीस करोड, त्यानंतर दोनशे छत्तीस करोड, दोनशे पंच्याण्णव करोड, चारशे अठ्ठ्याण्णव करोड, सहाशे सतरा करोड आणि आठशे पाच करोड. बघा कुठे या कंपनीमध्ये कुण्या वर्षामध्ये सेल डाऊन जाताना दिसला. आत्तापर्यंत कुण्याच वर्षात या कंपनीनं सेल डाऊन गेलेला दिसत नाही. सतत या कंपनीचा दरवर्षी कंपनीचा सेल वाढताना दिसत आहे आपल्याला, बरोबर, ग्रोथ होताना दिसत आहे. मग सेलमध्ये जर ग्रोथ असेल तर नक्कीच या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा आपल्याला ग्रोथ होताना दिसेल. बघू शकतो आपण नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर कंपनी प्रॉफिट कसं करायली, सेल तर करायली पण प्रॉफिट कंपनीला इन्कम किती व्हायला हे बघू शकतो. एकवीस करोड, अठ्ठावीस करोड, पंचेचाळीस करोड, ऐंशी करोड, एकशे सतरा करोड, एकशे एकोणचाळीस करोड. मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीची कंपनी दिसते आपल्याला. एक कंपनीचं सेल पण चांगलं वाढताना दिसते आपल्याला, कंपनीचं नेट प्रॉफिटसुद्धा वाढताना दिसते आणि कंपनी पण चार्टमध्ये पण कंपनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनीवर कर्ज वगैरे किती आहेत हे बघू आपण एक वेळेस. बघू शकतो आपण इथं कर्जाचा जर पॉईंट बघितला तर बॉराविंग बघा इथं कर्ज बघितलं तर आपल्याला वीस करोड या कंपनीचं कर्ज दिसते. फक्त कंपनीवर वीस करोड कर्ज आहे. आणि रिझर्व बघा किती यांच्याकडे, चारशे एकसष्ट करोड रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये कंपनीचं कडे कर्ज फार कमी आपल्याला दिसताना दिसते या कंपनीवर, म्हणजे नाके बराबर म्हटलं तरी चालेल. आता इन्व्हेस्टर महत्त्वाचं आहे या कंपनीमध्ये. बघा अठ्ठावन्न पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग आहे या कंपनीमध्ये, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये बारा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये किती आहेत तर एक पंधरा पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि पब्लिक किती आहे मित्रांनो फक्त तेरा पर्सेंट. बघा असे स्टॉक आपल्याला पकडणं गरजेचं आहे. किती छान कंपनी आहे आणि किती चांगल्या प्रॉफिटेबल कंपनी आहे. इथं कंपनीमध्ये या कंपनीमध्ये पब्लिक कमी आहे, तुम्ही आम्ही कमी आहोत का? कारण की इथं इन्व्हेस्टर लोकांना माहिती आहे चांगली कंपनी आहे आणि परफॉर्मन्स चांगला भविष्यामध्ये करू शकते. पण इथं का कमी आहे तर इथं आपल्याला कमी आहे, आपलं इथं अधुरं ज्ञान पडतं आहे आपल्याला. इथं इथं लक्षात येणं गरजेचं आहे की इन्व्हेस्टर लोकांनी इथली छोटी कंपनी, स्मॉल कॅप कंपनी आणि इथल्या या कंप छोट्या कंपनीमध्ये एवढी होल्डिंग का वाढवण्याचं कारण आहे, काय कारण आहे याचं? बघा सुरुवातीला बघू शकतो फॉरेन इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये सुरुवातीला कमी होती, आता वाढताना दिसत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण सुरुवातीला नऊ पर्सेंट पण ते आता पंधरा सोळा पर्सेंटच्या आसपास आपल्याला दिसताना दिसतात. बघा या कंपनीमध्ये छोट्या कंपनीमध्ये हेच एक चांगला स्टॉक असेल आणि एक चांगली कंपनी असेल, बिझनेस चांगला असेल तर या या स्टॉकमध्ये अशा इन्व्हेस्टर लोकं चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतात. आणि नेमकं तिथंच आपण पब्लिक आपली कमी असते हे लक्षात येणं गरजेचं आहे. खूप चांगला स्टॉक आहे, आपण इथं या स्टॉकला पकडू शकतो आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम मला तरी वाटते हा स्टॉक आपल्यासाठी राहू शकतो.
मित्रांनो, कसं आहे, अशी ग्रोविंग कंपनी आणि अशी एका रेंजमध्ये चालणारी कंपनी आणि जिचं की फंडामेंटल सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, किती चांगल्या पद्धतीनं कंपनी सेल पण करते आणि किती चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीच्या ग्रोथ आहे. कंपनीवर कर्ज ना के बराबर आहे, कर्ज नाही म्हटलं तरी चालते. फक्त वीस करोड कर्ज आहे कंपनीवर, खूप कमी प्रमाणात कंपनीवर कर्ज आहे. एवढी छोटी कंपनी असून, स्मॉल कॅप कंपनी असून सुद्धा इन्व्हेस्टर लोक जास्त प्रमाणात आहेत. फक्त पब्लिक तेरा पर्सेंट आहे या कंपनी. म्हणजे या कंपनीचा कुठलाच पॉईंट डाऊन जाताना दिसत नाही, कुठलाच कंपनीचा डाऊन पॉईंट नाही. सर्व बेस्ट पॉईंट आहेत कंपनीचे आणि परफॉर्मन्स बेस्ट पद्धतीने ही कंपनी करू शकते. भविष्यात पण आपल्याला चांगला रिटर्न ही कंपनी मिळवून देऊ शकते. तर या कंपनीवर, या स्टॉकवर आपली सतत नजर असू द्या. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर ह्या कंपनीमधून सेल करण्याचा विषयच करू नका, कारण की भविष्यामध्ये ही खूप रिटर्न कंपनी देऊ शकते आपल्याला. नसेल तर ही कंपनी, या कंपनीला पकडण्याची वेळ आहे, ही संधी सोडू नका. भले आपल्याला जास्त कॅपिटल जरी नसेल आपल्याकडे तरी थोडी का होईना कॅपिटल ॲड करून या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. वाटलंच तर सुरुवातीला पंधराशे रुपयाचा एक स्टॉक आहे, तर आपण एका स्टॉकनंही सुद्धा या कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. मित्रांनो, मला खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक वाटला आणि बॉटमला मिळालेल्या सुरुवातीला मी इन्व्हेस्टमेंट केलं, आज या कंपनीमध्ये डबल पैसे झालेले आहेत. तर बघा, ह्या कंपनी, अशा कंपनीसोबत आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर आपल्याला थोडीशी कॅपिटल टाकून असे स्टॉक चांगल्या पद्धतीने आपण पकडणं गरजेचं आहे आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. तुम्हाला जर या स्टॉकवर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर फक्त सुरुवात करा आणि थोड्या कमी कॅपिटलने करा. म्हणजे जेव्हा तुमच्या लक्षात येईल या कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करेल, तसं आपलं हळूहळू कॅपिटल आपलं वाढवत या कंपनीसोबत लाँग टर्मसाठी आपण चालू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.